श्रावण महिन्यातल्या एखाद्या सणाला किंवा आपल्या गणपती बाप्पांसाठी हा एक प्रसादाचा नवीन प्रकार मी आज दाखवते आहे, तो तुम्ही जरूर करून बघा. एक वाटी आंब्याचा रस, एक वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी साखर घेतली आहे मी. आंबे मला छान मिळाले म्हणून घेतले, पण ऑप्शनल आहेत. तुम्ही गुळ खोबऱ्याचं सुद्धा सारण करून घेऊ शकता किंवा आपलं हरभरा डाळीचं पुरणही करून घेऊ शकता. आता ह्यात हँड मिक्सी फिरवून मी याला जरासं मऊ करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलं आणि आता कढईत मी हे आटवून घेणार आहे. साखर पातळ होते त्यामुळे हे चटचट असं उडतं, तर सांभाळून याला हलवायचं आहे. इतपत घट्ट होऊन तूप सुटायला लागलं की सारण आपलं तयार आहे. आता हे गार झालं की याचे छोटे असे गोळे करून घ्यायचे. वरच्या कव्हरसाठी मी रेडीमेड डोसा बॅटर घेतलेला आहे, त्यात किंचित मीठ घालून घ्यायचं. आप्पे पात्राला तुपाचा हात लावून घ्यायचा. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे शक्यतोवर तूपच वापरावं. खाली थोडं बॅटर घालायचं, मध्ये आपला सारणाचा गोळा ठेवायचा आणि वरून पुन्हा बॅटर घालायचा. आता मी हे गॅसवर ठेवण्याच्या आधीच सगळे तयार करून घेतले आहेत, कारण ते एकदा तापलं की मग खूप भराभरा लगेच ते शिजायला लागतं. आता हे सगळे भरून झाले असे की मी गॅसवर ठेवणार आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवरती एका बाजूनी ते फुलून पूर्ण वर येईपर्यंत झाकण ठेवलेलंच राहू देणार आहे. आता झाकण काढून पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. पुन्हा यात तूप घालायची गरज पडत नाही, कारण माझा आप्पेपात्र नॉनस्टिक आहे आणि आंब्यामुळे याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. यात मी केशर, खाण्याचा रंग काहीही घातलेला नाही आहे. आंब्याचा स्वाद अर्थात छान लागतोच, पण नसेल तर तुम्ही गुळ खोबऱ्याचंही सारण करू शकता. वरच्या कव्हरसाठी आपण डोसा बॅटर घेतले आहे, त्यामुळे मस्त वरचं कुरकुरीत कव्हर आणि आतमध्ये मऊ मऊ आंबा खोबऱ्याचं सारण. अतिशय चविष्ट हा प्रसाद लागतो आणि झटपटही तयार होतो, कारण सारण आणि वरच्या कव्हरचं बॅटर दोन्ही आपण आधीच तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर येणाऱ्या सणांना हा प्रसादाचा प्रकार तुम्ही जरूर करून बघा. धन्यवाद.